नमस्कार. तर आलोय दौंडला. तर दाजींचं खातं खोलायचंय बँकेत म्हणून आले. भैया मी पुढं आले, कारण त्यांनी हाफ डे घेऊन दुपारी येणार होतं. तर ते म्हणले फॉर्म ही भरा. तर ते बँक साहेब म्हणले की ऑनलाईनच खोला, म्हणजे पटकन मिळेल ना नंबर हे. तर त्याच्यामुळं मग त्यांनी आल्यावरच होणार आहे. तर आम्ही आलेलो बराच वेळ झालं. तर आता दाजींचीच वाट बघते कधी येतात काय. तर थांबलोय आता आतमध्ये बसलो उशीर, पण एसीची हवा लय गार लागायला लागलं म्हणून बाहेर आले. वाट बघत थांबतोय आता, येतीलच दाजी. हम्म हो का आताशे आलेत. आम्हाला दोन तास आधी पाठवले. आता चला आता जातो बँकेत. माझी डाएट चालली,
काटा घालून जाणार आहे.
नाश्ता चाललाय दाजींचा. भाचीचा वाढदिवस आहे, तर इथं केक घ्यायला आलोय. केक घेतलाय. चला आता घरी जायचं. झालंय आता दौंडचं काम. चला आवरले, बड्डेला जायचं, भाचीचा वाढदिवस आहे. तर आवरलंय आमचं, माझं आवरलंय, पोरांचं आवरलंय, दाजींचं पण आवरलंय. तर आज लवकर चाललंय बड्डेला, नाहीतर मग दाजी कामावरून आल्यावर मग आम्ही जात असतो. साडेसहा वाजता आम्हाला जायला. यशला दाखव, यशला दाखव.
हाय.
तर आज हाफ डे घेतला ना बँकेत, आम्ही गेलतो, तुम्ही पाहिलंच असेल. तर त्याच्यामुळे हाफ डे घेतला होता. तिकडे पप्पाला दाखव. आम्हाला संध्याकाळी यायचं, त्याच्यामुळे जर्किन घातलं सगळ्यांनी. मी नाही घालणार, मी घेणार आहे डिक्कीमध्ये. बहिणी पण घातली, मी येताना घालेल. तर आता फुलं आपली कसली भारी आले. तर तर त्या भाचीनी गजरं सांगितलं होतं आणायला येताना दौंडून आम्हाला फोन करून, म्हणजे त्या वहिनींनी. पण नव्हते गजरं, दोन तीन ठिकाणी पाहितले पण नव्हते गजरे. तर त्यांना म्हणलं आहेत फुलं झाडांना, तर आणते मी येताना. तर आता फुलं किती भारी आले तर आपली. तर आता तोडते फुलं आणि निघायचंय आता. नेमकं जायच्या टायमिंगला पाणी सुटले. आता थोडं वेळ थांबतो, पाणी थोडं भरतो, तर पाणी महत्वाचं आहे. तर आता आवरलंय सगळं, कुलूप लावतो तोपर्यंत मोटर काय बाहेर राहील तर काय संध्याकाळी येणार आहे आम्ही. तर चालता व्हिडिओ संपूर्ण कंटिन्यू करा. जर लावायला दांडकी ठेवू. तर भैया फुलं तोडतोय.
लय नको दांडी काढू भैया,
चाकू पाहिजे चाकू. येस फ्रीजवर चाकू घे रे.
चाकूची नाही काही गरज.
हे चालू चाकू असतो.
ते कशाला?
ये चाकू घे रे फ्रीजवर ना.
अरे भैया कितनं तोडायचं हे दिसतंय का? कितनं हे दिसतंय का? हे तोडा.
तिथनं नाही असं दांडा लागतो भारी आहे एवढा असं भारी.
एवढा लय नाही मोठा लागत, एवढाच बस. हा थोडी अशी धर वरून थोडीत ना. हा इथून इथून हा खाली एक आहे.
हे बघ मम्मी
हा
बेंगरी बोल
किती निघतात वर ये शीत ती दोन दोन्ही तोड. अरे एवढं काय भैया, सरळ असं हे सरळ मोडा येतं इथनं.
पुढे जा.
काय लय हे करायला लागतं का? यश थांब, तुला नाही यायचं. यश थांब.
मारू का?
हा हा असं बस एवढी कळी राहून दे काय.
नको राहू दे ती कळीच. माझा काढा की फोटो लाग, माझा फोटो नाही.
दीदी दीदी बघ कशी करते, दीदी बघ कशी करते.
हे काय तू फोटो काढ.
हा हा काढ एक काढायचंय थांब.
हा एक
काय काय पोरग
ए दादा बघ.
का बी आलंय आता इकडं बड्डेला. गावातल्या घरी थांबलो होतो. गावात वहिनीने चहा केला, तिथं काही शूटिंग शूटिंग करायचं लक्षातच नाही तिथं.
काय दादा तू
माग सर माग सर पुढं तिथं शूटिंग करायचं काही लक्षातच नाही.
चल माग.
ठीक आहे नाही? बारक्या भावाचं बारक आहे, बारक ठेंगुण. तर ह्यांच्या चालल्यात करंजा आमच्या आईच्या आणि वहिनीच्या. ही बारकी भाऊज आहे आणि इकडं काय बारकी भाची बी बनवती करंजा. होय, यांची दिवाळी काय झाली नाही अजून. यांचं बाकूर राहिला होता शिल्लक म्हणून यांनी केल्या करंजा. आता करंजा खाऊन जायचं नका. इकडे एक भाची बसली, एका मेहंदी काढली तिला आत्ताच मी. दाखव हे का
माझी
तुझी दिसते का? तुला कोणी काढली? मम्मी. मम्मीने काढली हे का. आणि हे मी काढली ती छाप ते आणला होता कुठून काय की तिला काढला का. करंजा चालल्यात कश काय चालल्यात करंजा सासूनांच्या. तर आता आपण करंजा खाऊन जाऊ. बर्थडे पण करायचा. बर्थडेची चालली बिर्याणी तिकडं, तिकडं पण दाखवते तुम्हाला. तर हो का इकडं चाललंय बर्थडेची बिर्याणी. होय वहिनी, कुठवर आली तयारी?
हा झाली हो का?
टाकली का तांदूळ टाकला काय त्याच्यात?
हा टाकली. हा
तर इकडं चालली बर्थडेची बिर्याणी.
आता मग डोक्याचं
विचारते
चल मी आता कोण कर हेअरस्टाईल काहीतरी म्हणजे उरकन पटापटा.
अगं बिर्याणीचं पातेलं केवढं मोठं बघितलं का?
तर चला आता बर्थडे गर्ल का इथं बर्थडे गर्ल रे. आता हिचा मेकअप करायचा. इथं एक भाची आहे, काही मोठी भाची आहे आणि ही बारकी आहे. आणि त्या दोन मगाशी दाखवलेल्या त्या बारक्या आहेत दोन्ही पण. ही मोठी आहे सगळ्यात, हिला मुलगी आहे का.
दिदू बाय हाय कर का.
दिदू हाय कर.
हाय ये ये म्हण त्यांना, ये ये म्हण ग बाबू.
हाय. ये ये.
तू म्हण ना ये ये.
<laughs> बाय बाय.
बाय बाय कर, बाय बाय.
करू इथे चालले काम आत्याचं आणि दीदीचं.
आत्या नटावती दीदीला आहे का नाही?
दीदी नातावते बड्डेसाठी.
आत्या बर्थडे साठी, बर्थडे साठी आमची पोरू काढती शूटिंग.
आम्ही करतोय शूटिंग. हे बघ कशी चालली तयारी.
किती चाप लावले ग?
के
तेवढंच आहे पण.
हे बघ हे हाला.
परफेक्ट आहे.
हं?
जावई बापूला द्यायच्यात करंजा खायला.
ही ही लावलं तसलं ती
हा, माझ्या हातात चमकी लागली होती तिच्या. कशी काय चमकायला लागली लावली नाही अजून.
पोरं इकडे का? कोण सांगतो कानात काय मी सांगतो काय कानात
अगं, हिचा मेकअप केलाय त्या भाचीचा हिचा बर्थडे. ही मोठी भाची सगळे आणि बारकीचा बी केलाय. कुठे गेली तिथं? हा, ती शूटिंग करते.
गडीभर लावायला उद्या उद्या दोन आणतो की.
कसा वाटतोय मेकअप?
घे.
आ?
त्यांना नटवायचं चाललंय.
वाव.
पाहिजे नाही तर काय खरं नाही.
नाही बाबा.
काका होती.
सकाळपासून काय इथे लग्नात मंगलाष्टका चालू झाली इकडं नटत होत्या.
पप्पाला माझं दाव की टाकीतलं पप्पाला माझं दाव.
पोरं वल्ल करून आण. निशा, वल्ल करून आण, असं पिळून आण, वल्ल कर आणि पिळून आण.
गडीभर
इद्याच्या का गौरीच्या?
पप्पाच्या मागं, पप्पाच्या मागं.
आता.
माझ्याच मागं ओरडू ओरडू द्या.
आणि मग काय करू, कोणाला मागं ओरडू? कोण दिसत? अहो तिथं झोपली. या इकडून काय बाय बाय. दादा फोटो काढ बाबा चांगलं. बसा बाय, बस खाली बसा.
बस इथं.
तुम्ही कधी आल्या का? आता
काय
होय.
दादे.
अ, वहिनी, जरा बसता कशाला? तुम्ही ओळखा.
पटा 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 बाबा.
बाय कुठे गेल्या? बाय चला की म्हणावा. चला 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 चला. बाहेर बघितलंच नाही त्यांनी.
आत्याने ओवाळला का? ईशा मोबाईल कट केला का? आणून द्या, ते गुदाव सगळे या जेवायला. वाढायचं चालू, वाढले जाते.
मावशी, तू इथं बस. अहो, आता किती करायचं हो का? हाय तुम्ही दिसणार.
काय चांगलं झालाय का मग? हा, चांगली झाली बिर्याणी.
अगं दादाला तुझ्याकडे घेऊन.